2026 महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताहाच्या अनुषंगाने शहर पोलीस दलाकडून अवैध धंद्यांविरोधात विशेष मोहीम राबविण्यात आली. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध दारू आणि प्रतिबंधित नायलॉन मांजा यांच्या नष्टीकरणासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शाळकरी विद्यार्थ्यांना देखील आमंत्रित करण्यात आले होते. या मोहिमेमागचा उद्देश आणि पोलिसांची भूमिका याबाबत अधिक माहिती यावेळी डीसीपी निकेतन यांनी विद्यार्थ्यांना दिली. 2026 महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताहानिमित्त शहर पोलीस दलाकडून सामाजिक जनजागृतीवर भर देताना पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध दारू आणि नागरिकांच्या जीविताला धोका ठरणाऱ्या प्रतिबंधित नायलॉन मांजा यांचे नष्टीकरण करण्यात आले. या कार्यवाहीचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमात शाळकरी विद्यार्थ्यांचा सहभाग. लहान वयातच कायद्याची माहिती मिळावी, अवैध गोष्टींचे दुष्परिणाम समजावेत आणि समाजातील जबाबदार नागरिक घडावेत या मागचा मुख्य उद्देश होता. या संपूर्ण मोहिमेबाबत माहिती देताना डीसीपी निकेतन कदम यांनी सांगितले की अवैध दारू आणि नायलॉन मांजा केवळ कायद्याचे उल्लंघन नसून अनेक वेळा अपघात आणि जीवितहानीचे कारण ठरतात. अशा कारवायांद्वारे पोलीस केवळ गुन्हे रोखत नाहीत, तर समाजाला योग्य दिशा देण्याचे कामही करतात. पोलीस वर्धापन सप्ताहाच्या निमित्ताने राबविण्यात येणाऱ्या या मोहिमा पुढेही अशा सुरू राहणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डीसीपी निकेतन कदम यांनी दिली.
बघा, आपल्याकडे 2026 महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताह या अनुषंगाने आपण माननीय CP Ravindra single sir तसेच जॉईंट CP Navinchandra Reddy sir आणि साऊथ रिजनचे ॲडिशनल CP Shivaji Rathod sir यांच्या मार्गदर्शनात एक अवैध दारू तसेच प्रतिबंधित नायलॉन मांजा याचा नष्टीकरणचा एक मोहीम आणि एक प्रोग्राम आज आयोजित केला होता. त्या अनुषंगाने आपण इथे शाळेच्या काही विद्यार्थ्यांना देखील बोलवलेलं होतं, जेणेकरून त्यांना एक क्लिअर मेसेज जावा की अवैध दारू असेल किंवा प्रतिबंधित नायलॉन मांजा असेल, याच्यावर पोलीस काय कारवाई करतात आणि जर कुणी याच्यामध्ये मिळून आलं समाविष्ट तर त्याला जेलमध्ये देखील जावं लागू शकतं. तर त्याच अनुषंगाने आमच्या झोन 5मधील यशोधरानगर, कळमना, पारडी आणि वाठोडा पोलीस स्टेशनचे सर्व इन्चार्जेस तसेच आमचे डिव्हिजनचे ACP Rohit Owhal या सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली. आमचे जे प्रत्येक पोलीस स्टेशनमधील मुद्देमाल मोहरीर आहेत यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली. कोर्टातून आम्ही आदेश प्राप्त केले आणि जवळपास इथे 37 लाखाचा जो मुद्देमाल आहे आज आम्ही डिस्ट्रॉय केलेला आहे. त्यामध्ये दारूबंदीचा जो आहे 526 गुन्ह्यांमधील 27 लाखाचा मुद्देमाल आहे. तसेच नायलॉन मांजा जो आहे प्रतिबंधित त्याचा एक 30 गुन्ह्यांमधील 10 लाख रुपयाचा मुद्देमाल आपण आज डिस्ट्रॉय केलेला आहे. यामध्ये एक स्पष्ट संदेश जो असा जात आहे की अवैध दारू याच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये, स्टोरेजमध्ये किंवा तस्करीमध्ये जर कोणी समाविष्ट असेल तर त्याच्यावर नागपूर शहर पोलीस अगदी बारीक नजर ठेवून आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना जेलमध्येही पाठवण्यात येईल. त्याचाच एक भाग म्हणून ह्या वर्षी 2025मध्ये झोन 5मध्ये आम्ही 30 जे अवैध दारू विक्रेते त्यांना तडीपार देखील केलेले आहेत. तसेच जो प्रतिबंधित नायलॉन मांजा आहे, त्याच्यामधून असा एक संदेश आहे की जे पतंग उडवतात नायलॉन मांजाचा वापर करून किंवा तो विकतायत, स्टोअर करतायत, त्या सगळ्यांवर नागपूर शहर पोलीस वारंवार कारवाई करत आहे. मागच्या 6 दिवसात आपण फक्त झोन 5मध्येच 12 केसेस रजिस्टर केलेले आहेत आणि याच्यामध्ये उडवणाऱ्यापासून तर तो नायलॉन मांजा विकणारा, स्टोअर करणारा, कुठून आला, हे पूर्ण सप्लाय चेनचे आपण आरोपी बनवलेले आहेत. आणि याच्यामध्ये काही लोकांना आम्ही जेलमध्ये अटक देखील केलेलं आहे आणि ते जेलमध्ये देखील गेलेले आहेत. तर माझी सर्व नागरिकांना एक विनंती असेल नागपूर शहर पोलीस दलाच्या वतीने की प्रतिबंधित नायलॉन मांजा जो आहे त्याचा पतंग उडवण्यासाठी कुणीही वापर करू नका. तो मानवी जीवनासाठी, पक्ष्यांसाठी आणि आपल्या इन जनरल सार्वजनिक सुरक्षेसाठी अत्यंत धोकादायक आहे, अत्यंत हानिकारक आहे. त्याच्याने जीव देखील जाऊ शकतो. दरवर्षी भरपूर पक्ष्यांचे याच्यामध्ये पंख देखील कापले जातात, ते त्याच्यामध्ये दिव्यांग होत असतात आणि ते एकदा पंख कापला गेला की त्या पक्ष्याचं जीवनही संपत असतं. त्यामुळे कुणीही याच्यात येऊ नये. अन्यथा आम्ही आज जे दाखवलेलं आहे आपल्याला की कशा प्रकारे केसेस करतो आणि कशा प्रकारे आम्ही हे सगळं डिस्ट्रॉय करतो, तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि तुम्ही तुमचं भविष्य देखील खराब करून घेऊ शकता.